ऐंशी टक्के हे जागा वाटप फायनल झालेलं आहे. काही ठिकाणी तीन पक्षांचे ज्या याच्यावर दावे आहेत ते देखील तीन नेते मंडळी बसून येत्या दोन चार दिवसामध्ये संपवतील आणि जागा वाटप अतिशय चांगल्या पद्धतीनं होईल. आता जागा वाटपामध्ये काही लोक इकडे तिकडे जात आहेत, त्याचं काही लोक भांडवल करतायत. मला असं वाटतं की कोणी इकडे तिकडे गेल्यामुळं, कोणीही इच्छुक म्हणून तिकडे गेल्यामुळं महायुतीवर काही फरक पडेल असं मला वाटत नाही. महायुती ही अभेद्य आहे आणि पुढचं सरकार देखील महायुतीचंच असणार आहे.
आघाडीमधून पण अशी चर्चा आहे, युतीमधून पण अशी चर्चा आहे की बऱ्याचशा जागा आमचं फायनल झालंय, डिक्लेअर अजून कोणीच करत नाही, तर आधी दुसऱ्याचं होते मग आमचं करू, असं काही विषय आहे?
नाही, असं नाही. आमच्या आम कारण मी सुदैवानं त्या कमिटीमध्ये आहे. आमचं जागा वाटप ही सिस्टीम वेगळी आहे. महाविकास आघाडीचं मुख्यमंत्री कोण आणि मग जागा वाटप आहे. आता मुख्यमंत्री कोण हे स्वतः पवार साहेबांनी सांगितलं आणि पवार साहेबांनी काय सांगितलंय की जोपर्यंत संख्याबळच येत नाही तोपर्यंत कोणी मुख्यमंत्री पदाची चर्चा करू नये. याचा अर्थ संख्याबळ येत नाही हे कोणी सांगितलं तुम्हाला आता जाणवलं असेल, तरी सुद्धा काही गुडघ्याला बाशिंग बांधून आहेत म्हणून त्यांचं रखडलेलं आहे. आमचं स्पष्ट आहे की तीन नेत्यांच्या नेतृत्वाखाली आणि विशेषतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली विधानसभेची निवडणूक होणार आहे आणि महायुतीमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं समन्वय आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की आमच्याकडे अशी चर्चा होत नाही. आमच्याकडे तिन्ही नेते मंडळी बसतात आणि अतिशय संवेदनशीलपणे चर्चा करून सगळ्यांना भौगोलिक परिस्थिती माहिती असल्यामुळे तिकीट वाटप होतं.
सिंधुदुर्गातून.
ते, अं, पहिल्या टर्मचे आमदार रोहित पवार यांनी एक कोटी अठ्ठावन्न लाख चौसष्ट हजार सहाशे शहाण्णव रुपये नव्वद पैसे दावोसला आम्ही देणं राहिलो म्हणून काहीतरी ट्विट केलेलं आहे आणि त्या ट्विटच्या काही आज बातम्या आल्या, त्याचा मला खुलासा करायचा आहे की ज्यावेळी दावोसचा खर्च जास्त होतो त्यावेळी हेच बोंबाबोंब करतात की दावोसचा खर्च जास्त झाला. आता आठ महिन्यानंतर कोणीतरी हे नोटीस एम I D सीला पाठवले की आमचे एक कोटी अठ्ठावन्न लाख रुपये देणं आहे, तर त्याला आम्ही कायदेशीररित्या उत्तर देऊ. आम्ही कोणाचेही पैसे देणं ठेवलेलं नाही. परंतु ही आठ महिन्यानंतर नोटीस आली आणि ती पहिली रोहित पवारांना कळली हे पहिलं बघितलं पाहिजे, कारण नोटीस पाठवणाऱ्यांचा गुरु तर हे नाही ना स्वतः, हे बघितलं पाहिजे. आणि दुसरं कसं असतं की मला देखील असं वाटायचं की पहिल्या टर्ममध्ये जी काही क्रांती घडते ती स्वतःमुळेच घडते. त्याच्यामुळे रोहितजींनी स्वतःच्या मतदारसंघामध्ये लक्ष घालावं, माहिती घ्यावी. आज महाविकास आघाडीमध्ये पहिलं ट्विट करण्यामध्ये कॉम्पिटिशन आहे आणि पहिलं ट्विट करतात आणि मग तोंडावर पडतात, तर तसं होऊ नये अशी माझी प्रामाणिकपणाची भावना आहे. त्याच्यामुळे एम I D C कोणाचेही पैसे देणं नाही आणि ज्यांनी आम्हाला नोटीस पाठवलेली आहे त्यांना आम्ही व्यवस्थित कायदेशीररित्या उत्तर देऊ.
अ, सर, अ, रोहित पवारांनी एक असा आरोप केलेला आहे की एकनाथ शिंदे यांची जी ताकद वाढलेली आहे, भाजपला कुठेतरी नापसंत आहे आणि पवारांचं ती ताकद कमी करण्यासाठी पवारांचं कुटुंब जे आहे ते फोडलं जातं.
मी एक सांगू का? मला असं वाटतं की शरद पवार साहेबांनी एखादी स्टेटमेंट केली, त्याच्यावर आमच्यासारख्याने स्टेटमेंट केले तर योग्य राहते. मी मगाशीच सांगितलं की रोहित पवार हे पहिल्या टर्मचे आमदार आहेत, त्यांना अं, त्यांचं कॉम्पिटिशन जयंत पाटील साहेबांबरोबर आहे. तर त्याच्यामुळे मला असं वाटतं की त्यांच्या प्रश्नावर उत्तर देण्यापेक्षा पवार साहेब जर काय बोलले आमच्या पक्षाच्या बाब- बाबतीत किंवा अन्य नेते कोण बोलले, जयंत पाटील बोलले, तर त्याला आपण उत्तर देऊ ना. रोहित पाटलांच्या अं, रोहित अं, पवारांच्या वक्तव्याची दखल घेणं म्हणजे अं, मला असं वाटतं की त्यांना जयंत पाटील साहेबांच्या रांगेमध्ये नेऊन बसवणं आहे.
पण एकंदरीत भाजपला.